कृष्णाकाठावर वसलेल्या आणि राजकारणात आपल्या ठसठशीत ओळखीमुळे नेहमी चर्चेत असणाऱ्या रेठरे बुद्रुक येथील अशोक सूर्यवंशी, दिग्विजय सूर्यवंशी आणि अनिरुद्ध सूर्यवंशी या पितापुत्रांनी आपल्या शेतामध्ये शुगर फ्री भाताची लागवड केली आहे. शुगर फ्री भाताची लागवड करणारे बहुधा ते महाराष्ट्रातील पहिले शेतकरी असावेत. पाहूया खास रिपोर्ट. कराड तालुक्यामधील कृष्णा नदी काठावर वसलेले आणि राजकारणात आपल्या ठसठशीत ओळखीमुळे चर्चेत असणारे रेठरे बुद्रुक गाव अलीकडच्या काळात कृषी क्षेत्रात इंद्रायणी व बासमती बियाणाचं गाव म्हणून देखील नावारूपाला आलं आहे. याच गावातील प्रयोगशील शेतकरी अशोक सूर्यवंशी व दिग्विजय सूर्यवंशी या पितापुत्रांनी आपल्या शेतात शुगर फ्री भाताची यशस्वी लागवड करत आरोग्याच्या दृष्टीने मोठे पाऊल उचलले आहे. विशेष म्हणजे या भाताचा ग्लायसेमिक इंडेक्स खूपच कमी असल्यामुळे तो मधुमेह रुग्णांसाठी सुरक्षित व उपयुक्त आहे. दिग्विजय सूर्यवंशी यांनी गुगल सर्चच्या माध्यमातून माहिती मिळवून हरियाणामधील कर्नाल येथे असणाऱ्या चौधरी चरणसिंग कृषी विद्यापीठाचे माजी ज्येष्ठ संशोधक डॉक्टर दिलीप गोसेन यांच्याकडून हे बियाणे मिळवले. यासाठी त्यांनी आठ ते नऊ महिने त्यांचा फॉलोअप घेतला. सूर्यवंशी यांनी दहा गुंठे क्षेत्रावर या भाताची प्रायोगिक तत्वावर लागवड केली आहे. रेठरे बुद्रुक हे गाव कृष्णा साखर कारखान्याच्या परिसरात येते आणि बासमती तांदळाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. याच गावात आता शुगर फ्री भातासारख्या आरोग्यदायी तांदळाचा पर्याय निर्माण झाल्याने परिसरातील इतर शेतकऱ्यांना देखील नवी दिशा मिळू शकते. हा भात फक्त मधुमेह रुग्णांसाठीच नव्हे तर आरोग्याप्रती सजग असलेल्या सर्वांसाठीही फायदेशीर ठरतो. त्यामध्ये कमी साखर, जास्त फायबर आणि पोषण मूल्य असते. कृष्णा नदीच्या काठावर वसलेल्या या गावातील हवामान आणि सुपीक माती यामुळे अशा प्रकारच्या नव्या वाणाच्या लागवडीसाठी हे क्षेत्र अनुकूल ठरत आहे. रेठरे बुद्रुक हे बासमती तांदळासाठी आधीच प्रसिद्ध आहे, परंतु आता सूर्यवंशी यांनी केलेल्या शुगर फ्री भाताच्या लागवडीमुळे रेठरे बुद्रुक हे गाव आरोग्यदायी भाताचे केंद्र म्हणून देखील पुढे येत आहे.
मी दिग्विजय सूर्यवंशी, हे माझे वडील अशोक बाबुराव सूर्यवंशी. आम्ही पूर्वापार आमचा शेतीचा व्यवसाय आहे आणि आमच्या ह्या कृष्णाकाठच्या जमिनीत बासमती असेल, इंद्रायणी असेल, एक त्या कृष्णाकाठच्या जमिनीचा एक वेगळा गुणधर्म आहे की भाताची शेती तर चांगल्या प्रमाणावरती आणि मोठ्या प्रमाणावरती केली जाते. असं असताना यावर्षी एक वेगळा प्रयोग म्हणून आम्ही शुगर फ्री म्हणून भाताचं बियाणं आणलेलं आहे. वास्तविक पाहता ग्लायसीमाइक इंडेक्स म्हणजे भाताच्या मध्ये असणारी अं, भातामध्ये असणारं साखरेचं किंवा स्निग्धांशाचं प्रमाण हे शुगर फ्री मध्ये कमी येतं. म्हणजे थोडक्यात जर तुम्हाला शास्त्रीयदृष्ट्या जर सांगायचं म्हटलं तर बासमती, इंद्रायणी, दोडकी किंवा पुसा असेल ह्या व्हरायटीमध्ये भाताच्या म, म्हणजे ग्लायसीमाइक इंडेक्सचं प्रमाण हे पंचावन्न ते सत्तर टक्के असतं. तर आम्ही जे आता शुगर फ्रीचं बियाणं आणलेलं आहे म्हणजे अं, ह्यांच्याकडून आपले अं, कर्नाला हरियाणा, दिल्लीच्या पुढं हरियाणाच्या तिथं कर्नाला म्हणून आहे, तिथं चौधरी चरणसिंग विद्यापीठातनं डॉक्टर दलीप गोसेन आत्ता जस्ट ते रिटायर झालेत, सेवानिवृत्त झालेत. त्यांनी सेवानिवृत्तीनंतर त्यांनी स्वतःची त्यांची सीडिंग फार्म चालू केलेली आहे. तर त्यांच्याकडून आम्हाला शुगर फ्रीचं बियाणं मिळालं आणि त्या शुगर फ्री बियाण्यामध्ये वीस टक्के ग्लायसिमिक इंडेक्स फक्त वीस टक्के आणि इतर तांदळामध्ये तो पंचावन्न ते सत्तर टक्के असतो. म्हणजे हा जो शुगर फ्री तांदूळ असणार आहे हा मधुमेहाच्या पेशंटसाठी स्पेशली त्यांनी ते अ, जात शोधलेली आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारख्या टूल्स आता नेटवरती आपल्याला वापरायला मिळतात, ह्याच्या माध्यमातून मी माहिती मिळवली आणि अ, ह्या वर्षी शुगर फ्रीचं बियाणं डॉक्टर दलीप गोसेन यांच्याकडनं आम्हाला एक थोडंसं त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. ते म्हटले जास्त काही देऊ शकत नाही, हा प्रायोगिक तत्वावर दिलेलं आहे. तर ते आम्ही ह्या वर्षी आणून त्याची लागवड केलेली आहे. आणि त्याचबरोबर जे आमचं बासमतीचं जुनं मूळचं बियाणं म्हणजे अं, रेठरा बासमती, म्हणजे ऍक्च्युली बासमती तीनशे सत्तर त्याचा रे अं, म्हटलं जातं. तर ते बियाणं पहिलं तिकड तिकडचंच बियाणं आहे ते, पण ते हिथं मिळत होतं, पण ते आता अलीकडे ह्या सात आठ दहा वर्षात मिळालेलंच नाही, कारण महाराष्ट्र शासनामार्फत त्या बॅग आम्हाला उपलब्ध व्हायच्या अं, ह्याच्यामध्ये मावळ वडगावमध्ये, पण त्या उपलब्ध व्हायच्या बंद झाल्या. तरी सुद्धा आम्ही एक बासमतीची एक ओळख जपलेली आहे, आमच्या वडिलांनी ती ओळख जपलेली आहे आणि ती अं, आम्ही शेतकऱ्यांनी रेटऱ्यातल्या एकमेकाकडे बियाणं देऊन फेरपालट करून ते जपलेलं आहे. तर ते सुद्धा ओरिजिनल बियाणं मला फाउंडेशनचं बासमती तीनशे सत्तरचं डॉक्टर दलीप गोसेन यांच्याकडून मिळालेलं आहे. तर त्याची आम्ही ह्या वर्षी लागवड केलेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे शुगर फ्री लागवड करणारा आम्ही महाराष्ट्रातला पहिला शेतकरी आहे.